नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण केळी, भुईमूग, हिरवी मिरची, मूग आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. केळीच्या भावात मागील पाच दिवसांपासून काहीशी नरमाई दिसून आली. बाजारातील केळीची आवक कमीच आहे, तसंच पुढे मागणीही असल्याचं दिसतंय. मात्र केळीचे खरेदी दर एका आठवड्यात तीनशे ते पाचशे रुपयांनी कमी झाले. सध्या बाजारात केळीला प्रति क्विंटल सरासरी बाराशे ते पंधराशे रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. बाजारात इतर फळांची वाढलेली आवक आणि पावसाळी वातावरणामुळे मागणीवर झालेल्या परिणामामुळे केळीचे दरही कमी झाल्याचं व्यापारी सांगतात. केळी दरातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. बाजारात सध्या भुईमुगाच्या शेंगाची आवक कमी आहे, तर दुसरीकडे भुईमुगाला मागणी चांगली आहे. उन्हाळी भुईमुगाची काढणी अनेक भागात सुरू व्हायची आहे, त्यामुळे मागणीपेक्षा पुरवठा कमी दिसतोय. सध्या ओल्या भुईमुग शेंगेला तीन हजार ते चार हजार रुपयांचा भाव मिळतोय, तर वाळलेल्या भुईमुगाच्या शेंगेला पाच हजार ते सहा हजारांचा भाव मिळतोय. बाजारातील आवक आणखी काही दिवस कमी राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे भुईमुगाचे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी आहे, त्यामुळे दरही स्थिर दिसत आहेत. सध्या लग्न सराई आणि समारंभामुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे, त्यामुळे हिरवी मिरची तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांनी विकली जाते. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही आठवडे वाढण्याची शक्यता नाहीये, त्यामुळे बाजारातील आवकही सरासरी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे दरही पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. मुगाला चालू हंगामात कमी भाव मिळतोय. यंदा देशातील मुगाचं उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे, तसंच आयातही चांगली सुरू आहे, त्यामुळे मुगाच्या भावावर दबाव दिसून येतोय. चालू हंगामात मुगाने हमी भावाचाही टप्पा पार केला नाही. केंद्राने यंदा मुगाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार सहाशे बावन्न रुपये हमी भाव जाहीर केला, तर बाजारात सध्या सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. बाजारातील आवकही पुढील काळात कमी होण्याचा अंदाज आहे, पण उन्हाळी मुगाची आवक पुढे असेल, त्यामुळे मुगाचे भाव पुढील काही आठवडे या पातळीच्या दरम्यानच दिसू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. कापसाला देशात उठाव संथ आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारातही मागणी कमी आहे, त्याचा दबाव दरावर आलाय, त्यामुळे कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. देशात आजही कापूस प्रति क्विंटल सरासरी सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांनी विकला गेला, तर बाजारातील आवक सव्वीस हजार गाठींच्या दरम्यान होती. मात्र कापसाची आयात वाढली आहे, तसंच सीसीआय देखील कापूस विकतोय, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सुधारणा होईपर्यंत देशात मर्यादितच चढ उतार दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.